सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस केंद्राची शिक्षण परिषद उत्साहात संपन्न, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. पलूस येथील भारती विद्यापीठाच्या फार्मसी कॉलेजमध्ये पलूस केंद्राची शिक्षण परिषद उत्साहात पार पडली. यावेळी गट शिक्षण अधिकारी तेजस्विनी पवार, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, केंद्र प्रमुख राम चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या परिषदेत तज्ज्ञ मार्गदर्शकांनी शिक्षकांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन करणाऱ्या सानवी पाटील, सिद्धी तारळेकर, मुकुंद सूर्यवंशी या विद्यार्थ्यांसह इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश प्रेरणादायी असल्याचे गट शिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार यांनी यावेळी सांगितलं. शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे यांनी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे कौतुक केलं, तर केंद्र प्रमुख राम चव्हाण यांनी संस्थेचे नियोजनबद्ध कार्य आणि शिक्षकांच्या मेहनतीचं कौतुक केलं. यशस्वी विद्यार्थ्यांचे, त्यांच्या पालकांचे आणि शिक्षकांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि त्यांचे पालक, आज खरं तर शिक्षण परिषदेच्या निमित्ताने आपण विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम केंद्र प्रमुखांचं मी हार्दिक अभिनंदन करते. असे कौतुक सोहळे झाल्याशिवाय विद्यार्थ्यांना, शिक्षकांना काम करण्याची प्रेरणा भेटत नाही, त्यामुळं त्यांचं सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन. ज्या सहा विद्यार्थ्यांना आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये उत्तम यश मिळालेलं आहे, त्यांच्यामुळे आपले पलूस.
गुणवत्तेची आणि गुणवंती मुलं पण आहेत, त्याचे पालक पण आहेत. या स्पर्धा परीक्षा निश्चितपणे तुम्हाला अधिकारी होण्याच्या दिशेने घेऊन जातील. आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. ऊसाचं झाडकं लावलं की ऊसच येतो, बरोबर की नाही? गहू लावला की गहूच येणार आहे. जे बी लावू ते उगवत असते. शाळांच्या मधून आपण विद्यार्थ्यांच्या.